नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली आणि त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला. मोठी खुशखबर आहे. निवृत्तीनंतरच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर असून निवृत्तीवेतन आणि मृत्यूनंतरच्या निधीमध्ये वाढ होणार आहे. वृत्तानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला अथवा कर्मचारी निवृत्त झाले तर त्यांच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्ती उपदान 14 लाखावरून 20 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे 3 वर्षामध्ये सरकारी तिजोरीवर 100 कोटी रुपयांचा भार पडणार आहे. ऐन विधानसभेच्या तोंडावर कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने हे पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.